ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याचे महाधिवक्ता birendra saraf यांनी वैयक्तिक कारणानं राजीनामा दिलेला आहे, परंतु राज्य सरकारनं त्यांना पुढची व्यवस्था होईपर्यंत काम पाहण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ती विनंती मान्य करत जानेवारीपर्यंत काम पाहण्यास होकार दिलाय. ही माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिली आहे. abhishek mutha आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. अभिषेक, महाधिवक्त्यांनी राजीनामा देण्यामागचं काय कारण आणि आता सरकारकडून काय पर्यायी व्यवस्था केली जाते?
एकूणच birendra saraf यांनी राजीनामा आहे तो वैयक्तिक कारणामुळे दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र राज्य सरकारकडनं पुढील जी व्यवस्था होईपर्यंत काम पाहण्यास त्यांना सांगितल्याचं देखील कळत आहे आणि त्यांनी देखील ही विनंती मान्य करत जानेवारीपर्यंत काम पाहण्यास होकार दिला आहे. एकूणच यामध्ये जर का पाहायचं तर मुख्यमंत्र्यांकडनं स्वतः या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माहिती दिलेली आहे. मात्र एकूणच मराठा आंदोलन असेल किंवा मग पुढील येणाऱ्या सुनावण्या असेल या संदर्भात सरकारकडनं birendra saraf हे आपली भूमिका मांडताना आपण पाहिलेलं होतं. त्यामुळे आता नेमकं सरकारच्या बाजूने कोण ही भूमिका मांडताय हे बघणं देखील महत्त्वाचं असेल. सोबतच ओबीसी संदर्भातला देखील प्रश्न जो आहे तो सध्याला जटिल होताना दिसतोय आणि अशा वेळी एकूणच birendra saraf यांचा राजीनामा येणं ही देखील एक अतिशय धक्कादायक बाब म्हणावं लागणार आहे.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.